नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
2 वर्षे फरारी असलेला ओंकार भोईला पोलिसांनी केले गजाआड. ओंकार भोईने अनेकांना विश्वासात घेऊन क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करा, आपल्याला दामदुप्पट रक्कम मिळेल असे आमिष दाखवून 28 जणांची फसवणूक केली. यामध्ये तब्बल 40 कोटींची फसवणूक केल्याचे इचलकरंजी पोलीस ठाण्यात तक्रारदारांनी फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी व्यंकटेश भोई, प्रीती भोई, चेतन मोहिरे, प्रणाली मोहिरे, प्रगती सोळांकुरे, अजय गायकवाड, इरफान सय्यद, निखिल रेपाळ या 8 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा तपास दरम्यान ओंकार भोईचा हा फसवणूक प्रकरणात सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने ओंकार भोई हा गेले 2 वर्षे फरारी झाला होता. तर सदर इचलकरंजी पोलीस ठाण्याचे गुन्हे अन्वेषण शाखेने तपास करून सांगली रोड येथे दशरथ भोई यांच्या घरात राहत असल्याचे समजल्याने दशरथ भोई यांच्यावर घरावर छापा टाकून ओंकार भोईला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 14/7/2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.
मी प्रकाश सूर्यकांत सर, या जीडीसी कॉईनमधला मुख्य फिर्यादीदार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर हा जीडीसी कॉईनचा स्कॅम जर बघायला गेला तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश सारख्या स्टेटमध्ये असून नियर अबाउट ही जी जर टोटल व्याप्ती बघायला गेले तर 1000 ते 1500 कोटीपर्यंतचा स्कॅम आहे. त्यानुसार अनुषंगाने आम्ही 30 ऑगस्ट 2023ला इचलकरंजी इथं गुन्हा दाखल केला. तिची आज लगायत बघायला गेलं तर तिची रक्कम 40 कोटी रुपये आहे. अशा सेम प्रकारचे आणि आणखीन गुन्हे ठाणे जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. परत बाबा कराडमध्ये सुद्धा याचा गुन्हा दाखल झाला आणि आता पाठोपाठ कर्नाटकमध्ये सुद्धा याचे FIR व्हायला चालू झालेले आहेत. याचं बघायला गेलं तर सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे की ह्याचा जो मेन सूत्रधार आहे इरफान सय्यद, हा अजून सुद्धा फरारी आहे आणि व्यंकटेश भोई हा सुद्धा ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यापासून ॲब्सकॉन्ड आहे आणि त्याच्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट इश्यू झालेला आहे. तर आज बघायला गेलं तर आम्ही ज्या पद्धतीने आम्ही सर्व फिर्यादी प्रयत्न करत आहे आणि ज्या पद्धतीने आज EOW Kolhapur शाखा पत्के मॅडम ज्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत, हे खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि आम्हाला हे आहे की MPID प्रस्ताव सुद्धा आमचा पहिला प्रस्ताव मंजूर झालेला आहे. त्यामुळे आम्हाला आशा आहे की आमचे पैसे लवकरात लवकर मिळतील. त्यासाठी मी EOW Kolhapur असेल, SP साहेब असतील आणि माझे सर्व फिर्यादी असतील यांचे मी शतशः आभार मानतो. Thank you.